भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? मोर, पोपट, हंस, बुलबुल. भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? चमेली, गुलाब, कमळ, झेंडू. प्रश्न तिसरा, भारताचे राष्ट्रीय झाड कोणते आहे? वडाचे झाड, चंदनाचे, कडुनिंबाचे झाड, अशोकाचे झाड. प्रश्न चौथा, भारताचे राष्ट्रगीत कोणते आहे? वंदे मातरम, जनगणमन, सारे जहाँ से अच्छा, पर्याय ए आणि बी. प्रश्न पाचवा, सूर्य कोणत्या दिशेला मावळतो? पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण.